संत गाडगेबाबा Amravati विद्यापीठ Amravati संलग्नित भारतीय महाविद्यालय Amravati येथे राज्यशास्त्र विभागाच्या माध्यमातून Indian Constitution Making Process Add on कोर्समध्ये भारतीय संविधानातील उद्देशपत्रिका या विषयावर 22 मार्च 2024 रोजी आयोजित व्याख्यान करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षा प्राचार्य डॉक्टर आराधना वैद्य, कार्यक्रमाचे वक्ते प्राध्यापक डॉक्टर प्रतिभा भोरजार, राज्यशास्त्र विभाग प्रमुख, शासकीय विदर्भ ज्ञान विज्ञान आणि मानव विद्या संस्था Amravati, प्रमुख उपस्थित doctor Meeta Kamble, doctor Sangeeta Kulkarni, doctor Prashant Vighe व्यासपीठावर उपस्थित होते. सर्वप्रथम डॉक्टर प्रतिभा भोरजार या पाहुण्यांचे स्वागत डॉक्टर मीता कांबळे यांनी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आणि पाहुण्यांचा परिचय डॉक्टर प्रशांत विघे यांनी केला. या प्रसंगी बोलताना डॉक्टर प्रतिभा भोरजार म्हणाल्या की भारतीय संविधानाचा सरनामा हा संक्षिप्त संविधानच आहे. संविधानाचे अंतिम साध्य काय आहे याची उत्तरे आपल्याला संविधानाच्या सरनाम्यातच मिळतात. सरनामा हा आपल्या संविधानाचा नकाशा आहे. आम्ही भारतीय लोक या सर्वनामयुक्त कर्त्याने संविधानाचा प्रारंभ होतो. इथेच भारतीय संविधानाची सर्वसमावेशकता स्पष्ट होते. भारतीय संविधान सर्व भारतीयांना एका रेषेत आणून बसवते. त्यानंतर सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही, प्रजासत्ताक आणि न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता हे सर्व शब्द वाचकांना अंतर्मुख करतात. हे 9 शब्द म्हणजे भारतीय संविधानाचं मूलभूत तत्वज्ञान आहे, असे मत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन यश गोले तर आभार अजिंक्य गेडाम यांनी केले. या कार्यक्रमाला महाविद्यालयातील प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.